काय घालायचं अजून?
काही नाही.
लयच उत्मात झालाय काम. उद्या सगळ्यांना डबल काम करायला लावलं. गांडत होतं मानशीपच गांड तुम्ही काय करू?
आता
पीटरला फोटो पाठवायचा आणि ते काय करणार? कसला तरी अचानक झटका बसला. ॲक्सेल रॉड आहे, ॲक्सेल रॉड इथं जॉईंट आहे ह्याला इथला जॉईंट तुटला. आता काय करणार? पार्टी झाली आहे राम मोरमेच्या टीमची. निस्ता राडा सुट्टी नॉट पोरं नाचो. गाडी फेल झाली.
हो काय?
बस ह्यो आमचा वेटन जॉय चाललोय पीटर शोधायला.
ए अरे काय तू इज्जत घालव राहिला.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. आज akya jadhav स्वतः आमची स्वतःची बस घेऊन rayba for mens अख्खी टीम घेऊन आम्ही चाललोय फिरायला. फिरायला कुठं चाललोय आम्ही? वॉटर पार्कला. आम्हाला झालाय उशीर आणि तुम्ही बघू शकता आम्ही सगळे लोक ना ट्रॅक पॅन्ट टी शर्ट वर आहे आणि आमचा दादा खादी घालून आला.
कोणी लागत नाही लादी, दादा घालून आलाय
खादी. अरे दादा हसती नाही साधी
हा, घालून आलाय.
अपोजिट वाल्यांकडे दादाची यादी. आता नाही दादा जुळलं नाही पडत. चला आता सुमित गाडी चालवतोय, मी थोडी गाडी चालवतो. मग नंतर आता आम्ही पोचू, मग काहीतरी नाश्ता बिष्टा नियोजन बसू. कोलॅबरेशन टाकायचा विषय बसवला होता आम्ही, पण ते काही बसला नाही तिकडं, त्यामुळे विषय आला. चला. आदमी कितना भी बड़ा हो जाए, अपना काम नहीं भूलना चाहिए.
आलाय आलाय. गुनगुन गुनारे गाणार एनर्जी.
इंस्टाग्रामचा जमाना आहे.
ये बहुत बुरा था, ये बहुत बुरा था.
पहिला किती 7-8 मिनिटाचं गाणं असतं रील्सवर, आता फक्त 30 सेकंड. म्हणून आम्ही तेवढं.
हा खरे खरे.
कसं माहिती का, ट्रिप सगळे घेऊन जातात, पण स्वतःची गाडी, बस स्वतःची चालवतोय मी स्वतः आणि पोरं आपली, त्यात मजा आलाय. काय म्हणतात दादा तुला सांग? कसं माहिती का, आपल्याला बस पण दुसरी आणायला नाही लागत, सगळं साहित्य आपल्याकडे आहे. rayba for mens विषय एकदम खोल आहे. सगळं साहित्य आपल्याकडे घरी. छोटी गाडी पाहिजे छोटी गाडी, मोठी गाडी पाहिजे मोठी गाडी, डंपर पाहिजे वो भी मिलेगा. ट्रक पण आपल्याकडे अवेलेबल आहे. Manjula, Manjula transport and service.
काय विषय यांचा?
काय बी म्हणतात काय नाही राव.
ए, मधनं गाणं, हे गाणं नाही. ए, गप, गप.
भाऊ, काय आहे? अर्ध्यात नाही आल्यावर राहिले.
जाऊ दे, आजचा दिवस आहे त्यांचा, उद्यापासून परत कामावर येतो. पण पोरं लय वैतागली होती, बोर झाली होती अक्षरशः. आणि 3 वर्ष दादा आहे ना, त्यांना वेगवेगळे टप्पे द्यायचा, घेऊन जातो, घेऊन जातो आणि कल्टी द्यायचा. आज माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ट्रिप चालली, त्यामुळे एकदम सक्सेस चालली.
तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
No comment.
No comment. चामडी चामडी.
हे काय विषय आपली चामडी काय चामडी चामडी.
चामडी चामडी चमकते उन्हात.
लाग, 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 लाग.
शर्ट पॅन्ट घालून मी टाकाटक बोलण्यात ते नाचकत. ए, खाली बसा, गाडी हलते. अरे खरं गाडी हलते.
कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
खानदानी धंदा आहे.
हॅलो.
एवढं तापा घेऊन फिरायचं म्हणलं, पोटा पाण्याचं दाना पाण्याचं काहीतरी बघायला पाहिजे. तर इथं कसं आहे, लोणावळा तिथं आतमध्ये भेटून जायला गेलं ना, तर 70 रुपयाला काहीतरी दोन वडापाव. त्यामुळे आपण कसं गरीब घरची पोरं, आपण पद्धतशीर इथं पोरं फुल करणार आणि डायरेक्ट तिथं उभा करणार. हा दादा पोरांना इटावतोय नुसता, काय पाहिजे काय नाही पाहिजे.
दादा, काय तुला काय पाहिजे?
हा? सांग की सगळ्यांना काय करायचं, सगळ्यांनी
ते म्हणतोय, सगळ्यांना विचारायचं ऑर्डर ते द्यायची आपल्याला पाहिजे. ठीक आहे, आता बघू. आता भारताचे पोरं सगळे. मला हे कळलं नाही, पण सगळीजण ट्रॅक पॅन्ट टी शर्ट तू का नाही घालून आला?
पैसे देणार कोण पाहिजे ते कळलं पाहिजे ना, नाही कोण पैसे देणार.
हा.
बस, आता हे कंटिन्यू जिथं जिथं काय येईल की पैसे जिथं जिथं पैसे देणार.
दादा.
फक्त दादा दादा.
100 पाव झाले, 100 पोरांमध्ये 100.
100.
नाही, बार्टीचं नियोजन सांगतोय.
कसं काय तुटला पण?
वरती का बाबू? ए अरे सरक.
सोपं ना माय.
बोला बाबा. ए सरकार, ए पोरं कुठे? पगार पोरं कोंबडी.
ते एक जण तर काल मला म्हणला, दुसरा मोबाईल कुठे?
विशाल दादा घेऊन गेला.
एक जण तर काल मला म्हणला की तुमच्या ब्लॉग मध्ये तुझं काय ना काहीतरी कांडच होत राहतं. माझं नशीबच कांड होतं, मी काय करू?
आता एवढा मोठा कांड झालाय.
साप शिरलाय डायरेक्ट साप.
कांड काय झालाय सांग ना.
गाडीचा ऍक्सेल रॉड तुटलाय आणि रॉड तुटलाय त्याचा वांदा नाही, एक तर पुण्यातून बाहेर तुटलाय, प्लस उद्या शाळा आहे गाडीला. आता ते सगळं उद्योग होईल. आणि वरनं पप्पा मला सकाळीच बोलतात, जाऊ नको धांडे, आपल्याला रास नाही, जाऊ नको जाऊ नको. मी म्हणलं जाऊ दे, ते पोरांना जायचंय, सगळं उद्योग झाला.
बस
भाऊ, पीटर पाय ट्रक खाली.
15, 16, 16, 17, 500 रुपये डिपॉझिट घेतले माझ्याकडे.
हे घ्या. झालं झालं.
शर्ट घालू दे की. शर्ट घालू दे.
ए थांब, मी ते हातोडी बितोडी देऊन आलो का? ठेवायची?
हा?
ठेवायची का हातोडी?
ए, राहू दे, अशीच घेऊन चल.
अहो.
500 रुपये ठेवलेत ना, जाताना घेऊन जाऊ. परत रस्त्यात काय झालं तर करता येईल ना.
एक काम कर, त्यांना म्हणाव दादा म्हणाव हे करतो.
गॅरेजला सोडून
म्हणाव गॅरेजला गाडी सोडून येतो, 500 रुपये राहू दे, आल्यावर पैसे घेतो म्हणाव.
बरं बरं ठीक.
हा, जा.
हे भाऊ, हे धर. अरे गे सटकला काय?
आणि बघतोय काय आलंय पीटरला फोटो पाठवायचे आणि इथं काय झालं, कसला तरी अचानक झटका बसला. ॲक्सेल रॉड आहे, ॲक्सेल रॉड इथं जॉईंट आहे ह्याला इथला हे जॉईंट तुटला. आता काय करणार, इथनं नट खोलून हे सगळं, हा एक पार्ट वेगळा करणार, हे दोन नट खोलणार, हे हाऊसिंग खाली उतरवणार आणि त्यामध्ये टाकून परत फिटमेंट करून पाठवणार. आता काम तर एक दोन एक दीड तासाचंच आहे, पण फिटर यायला आणि जायला विषय. गाडी उद्याच्या उद्या जायला पाहिजे. बेरिंग तुटले गाडीची. बाई काय नाही झालं, बेरिंग तुटले फक्त. बघू काय होतंय. सोपं ना माय. मला ना काल एकाने मस्त एक कमेंट केली होती की तुझ्या ब्लॉगमध्ये सकाळ सारखं काय नाही काय असं. मन नशिबात असले तर मी काय करू सांग. त्यामुळे आता फिटर बघतो जरा. बाकीचे पोरं पाठवलं सगळे तिकडं, बघू. गाडी फेल झाली.
गाडी फेल झाली.
हो काय? बस. नाही नाही, तिथं उभं थांबतो आम्ही, टेन्शन नाही, तुम्ही निवांत चाला. हा. बस. मित्रांनो, विषय झालाय गोल, पृथ्वी आली गोल. आता काय आलं माहिती का? आता आम्ही गाडी तिथं सोडली. आम्हाला कंपनीच्या इथनं फोन आला होता की फिटर पाठवायला लागेल तिकडं. आता फिटर तर आम्ही मागवलं आहे, पण म्हणलं आता आम्ही मग 2-3 तास बसून काय करू? म्हणलं जाऊ दे, आपण पण जाऊ वेट जेवायला. होईल ते होईल तिकडं. फक्त आता पप्पाला फोन करून सांगायचं, पप्पा काय बोलतोय तेवढंच, फक्त शिव्या नाही द्यायला पाहिजे, कारण पप्पा मला कालच म्हणलं होते की जाऊ नको, जाऊ नको, पण आता आम्ही निघलो. का, कसं वाटतंय मग? कसं आहे एन्जॉय? हा.
लागली एन्जॉय, चांगली लागली. हातोडी घेऊन ठोकलंय, हातोडी घेऊन.
खाली घुसून घुसून.
खाली घुसून ते पण.
खाली बसून, डायरेक्ट गाडी खाली घुसून. जाऊ दे, डायरेक्ट वेट जॉयला जातो आता. 11 किलोमीटर राहिले, तेल लावून. किंवा आमचा वेट जॉय चाललंय फिटर शोधायला.
गाडी आहे आणि आम्ही फिरतो इथं रिक्षा. घरात मोकर गाडी आहे. हे गाडी आम्ही तिथं राहून दिली. काय काय वाटतं? अरे आले हे महत्वाचे.
हे भाऊ, भाऊ, काय विषय?
कसं कसं पोचलोय. जवळजवळ सांगतो, 26 पोर आहेत, 32,000 रुपये फक्त तिकीट आहे. 26 पोरांचं काहीतरी 1200-1300 रुपये तिकीट आहे. त्यात पोराने स्टुडंट आयडी वगैरे दाखवून बिकून विषय बसवला.
मी त्याला मोठा स्कॅम केलाय काय?
सांग सगळं सगळं.
चिल्ला चिल्ला की स्कीमा बता दे लोगों को.
बॅग चेक होती सगळ्यांची. सगळ्यांच्या बॅग चेक होते. चिंगम वगैरे काहीच अलाउड नाही.
हे काय आहे? काय विषय आहे आयुष? काय आहे? ए अरे दादा, ए अरे जाय. अरे जाय. ए अरे, काय तू इज्जत घालव राहिला.
आपण घेऊ द्या. चल, आपण कुठे तरी घेऊ. चला. अरे, त्याला बघ तो कुठं आलाय. तो येऊन गाडी पाशी थांबत. चावी आपल्याकडे जायला अर्धा पाऊण तास लागतो.
नंबर नाही आला ना.
हा, नंबर आला की त्याला फोन लाव.
कसं आहे, आपण कोच आहे, हे आपली खेळाडू आहेत. कोच कधी ग्राउंड मध्ये उतरतो का? नाही उतरत. काय म्हणतो?
अरे गप लुख्या. उगं नव माय, सोप्प नव माय, फाटी ते सांगत नाही माय.
कोच आज आपण हा.
कोचे भले.
हे बघ, हे बघ. अरे, याचं सीन काय कुठून यायला लागलंय? हे भाऊ, ट्विटर रील जाऊ, चल आपण.
आला का?
नाही, नंबर पाठवला. त्यात काहीच वाटलं नाही.
काय वाटलं वरडते का?
लवकर ये ते ट्विटर.
काय खेळायचं अजून?
काही नाही.
लयच उत्मात झालाय काम. उद्या सगळ्यांना डबल काम करायला लावणार.
भाऊ, पैसे आपण वसूल. हे लाडू बघ, लाडू रणजित दादा बघ.
ए, घे रे, पटकन करू. ए, घे रे.
दे रे इकडे.
फुल पार्टी झाली आहे राम मोरमेच्या टीमची. निस्ता राडा, सुट्टी नॉट, पोरं नाचो. ए! ए अण्णा, उद्या सगळ्यांना जोरात काम करायचंय, नाचून घ्या. सो मित्रांनो, फायनली 6 वाजलेले आहेत आणि ट्रिप आमची संपलेली आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा गडबड गोंधळ गोष्टी पण झालेल्या आहेत, मी तुम्हाला नंतर सांगाल. पण कसं वाटतंय?
भारी.
कसं आहे? अरे सांगा जरा.
एकदम
मजा आली. आणि तू शेंबड बिंबड बघ रे, अडचण येतोय बाहेर.
Wait enjoy.
Finally Lonavala trip झालेली आहे.
की एवढ्या आतंक संकटानंतर.
एवढ्या आतंक संकटानंतर.
अरे तुझा पार्टनर कुठे अयो ए काय मलिक लाडू.
एक नंबर पर बस मधात बंद पडली, लय घाण झालं.
<laughs> मधात तुझं कसं काय?
नंबर मजा, एक नंबर.
फुल राडा गेलाय, फुल राडा गेलाय, एवढा राडा तू. अरे तू पण आहे का? हा काय, हा. फुल राडा गेलाय, एकदम एन्जॉय केलाय. आता मस्त की आता उद्या काय करणार? हा.
Double shift, Double shift.
चला. चला.
उद्या जाऊन कुणी काम नाही करणार एवढं गॅरंटी आहे.
काय नाही, उद्या जो जो काम नाही करणार डबल पगार कट केला जाणार आहे आणि आजच्या सुट्टीचा पण पगार कट केला जाणार आहे त्याचा. एकदम राडा झालेला आहे इथं. इथं थोडीशी जरा चकमक, शाब्दिक चकमक आणि थोडीशी हाणामारी पण झाली. मी तुम्हाला नंतर मग गाडीत सांगतो काय विषय झाला. आता कंटिन्यू करा. अंग बिंग सगळं दुखलेलं आहे, गाडी बंद आहे. 3-4 जण जी खेळणार नव्हती यश वगैरे, ती पुढे निघून गेल्यात गाडीपाशी. आता आम्ही मागणं जातो कशी तरी सोय मागाशी टेम्पोमध्ये आल्यात. आता बघून मी तर ट्रकला लटकून आलोय, पण आता बघूया कसं आहे काय विषय. सो चलो कंटिन्यू करा आणि बघूया. सो मित्रांनो, आता बिस्किट खायला हे लोक उठले होते, पण मी म्हणलं की एक चॅलेंज, जो 5 सेकंदात 32 वेळा ते बिस्किट चावल त्याला माझ्याकडून डायरेक्ट जे मागेल ते बक्षीस.
मी तिन्ही बिस्किट, तिन्ही बिस्किट ऐक, तिन्ही बिस्किट 10 सेकंद.
बरं, मी तुला बिस्किट पुडा दुसरा देईल, पण चार एक.
इकडे बघ. ए, ह्याला पण दे, ए, ह्याला कोण देणार आहे? अरे तो पण आहे की.
नाही, नाही, त्याला देव ने वचन चल ए, चल.
1, 2, 3, स्टार्ट. 32 वेळा चावा, जोर जोरात. 32 वेळा, 32 वेळा. हा. ठीक आहे, पुढं 32 वेळा चाव, चाव, अरे चाव, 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 चाव. निकल्याच्या यात नव्हतं. ए, तो दुसरा पण आहे, दुसरा पण आहे. अरे कुठे?
biscuit खाल्ले.
तोड बाय, तोड बाय. गडबड नाही ना, बडबड बनवील आता.
चला. आता आता एक मस्तपैकी फोटो काढू आणि मग जेवायला जाऊ.
ऍक्च्युली विषय काय होता सांग ना biscuit मध्ये.
विषय काय होता माहिती आहे का, की आयुषने आणि आम्ही ठरवलं होतं की ओरिओ biscuit खोलायचं, त्यामध्ये टूथपेस्ट टाकायची आणि ती चारायची. आता दादा स्कीम ओपन करणार होता म्हणून त्याला उठवलं मी आणि पटकन यांना दिलं. ह्यांनी पण लगेच काहीतरी भेटलं मग ताव ताव 5 सेकंद. पहिले biscuit होतं कळलं नाही, नंतर वाटलं खरंच क्रीम आहे, नंतर ना कळलं ना फेस झाल्यावर Colgate आहे.
चला की एक.
आणि ह्यो असला लुक आहे, ह्याने डायरेक्ट कोलगेटचं biscuit खाल्ल्या. कसला भुक्कड आहे ह्यो. आणि कळलं बी नाही, खाल्ले ते खाऊन. चला चलो. आता सगळ्यांचा इथं मस्तपैकी ग्रुप फोटो काढतोय एकदम ओके मध्ये. चला ना पटकन लावा ना. बस रेडी होऊन आलेली आहे, बस तिकडे थांबलेली आहे आपली मस्तपैकी. आता रेडी झालेली आहे, त्यांनी टेम्पररी काहीतरी केलंय, म्हणले उद्या शोरूमला घेऊन या आणि मग बघूया. पण टेम्पररी गाडी तर झालेली आहे, सगळं ओके झाले. चला पोझिशन्स घ्या बॉईज, पोझिशन्स. चला आला का? चला थांबा.